कांदे खरेदी करायचे असतील तर अशाच प्रकारे कांदे खरेदी करा. हाय फ्रेंड, नमस्कार. तर पावसाळी कांदा आम्ही अशा प्रकारे खरेदी केला आहे. हे बघा, आवडला का तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कांदा खरेदी करताना अशाच प्रकारे कांदा खरेदी करा, जेणेकरून तो सहा महिने तरी टिकू शकतो पावसाळ्यासाठी. चार महिन्यानंतर अजून आपल्याला लागतातच कांदे. तर अशा प्रकारे हे साफ करत आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे आम्ही ही जाळी बनवून घेतलेली आहे कांदे ठेवण्यासाठी. हे बघा, तर आता अशा प्रकारे हे कांदे असे ठेवणार आहेत. तर आवडले का सांगा. तर अशा प्रकारे सर्व कांदे साफ करून घेतले आहेत. तर हे कांद्यांचे साले खूपच निघाले त्यामधून. आणि असे हे काय सात आठ कांदे निघाले, ते आता दररोजला भाजीसाठी ठेवले साईडला. आणि अशा प्रकारे हे जाळीमध्ये लावले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.